विवी काय करते?
काय काय नाही.
कुठे गेली तू? कुठे गेली होती का? हम्म कपडे घाली गेली ती? कशाचे?
साडेतीन.
शाळेचे घेतले का मग? हम्म
हा.
दारू तू कुठे गेली?
कापड बाजारला शाळेचे कपडे घ्यायला.
कशाला घेतली का मग?
हा
ज्यूस प्यायचा आता?
हा.
मम्मी कोणता ज्यूस पिते? कोणता ज्यूस पिते? वा, हे पहा मोसंबी ज्यूस. तुला कोणता प्यायचा का?
आनंद
मोसंबी का नको? हम्म नको
आनंद.
अननस. अयो विवे, अननस ज्यूस पिते? कसं आहे का? हा छान आहे का? म्हणले ना. हम्म अरे तू पिते का अननस?
हा
तुला आवडतो का तो? कोणता आहे?
अननस.
पायनॅपल. हम्म घ्या पटापटा पिऊन, चला घरी जायचं. तू पटकन. जड जड झाला, मोठा आहे ग्लास. हम्म काय काय आणलं तुम्हाला आज?
काय?
कुठे गेल?
मला शाळेचा ड्रेस आणला, परत पिटीचा आणला, बॅगीचा आणला.
यो कुठून कुठून आणलं? मनोहर कलेक्शन.
हा.
हे तुला काय आणलं का?
मला ना
हम्म काय आणलं?
मला ना मला ना कपडे आणले ते ते साडीचे.
कोणते कपडे आणले शाळेचे? अजून काय आणलं?
अं,
काय आणलंय? <laughs> लाज होती काय? हम्म हे कोणची बाटली आहे?
माझी.
हे काय, हे कोणतं आहे?
माझं.
भारी घेतलंय.
हा, मला नाही घेतलं आम्ही.
दाखवा कपडे तुमचे. वीच आहे का?
हा.
यो वी दाखव का? अच्छा छान. तू तुझं कोणाचे कपडे?
ही पॅन्ट कोणाची आहे? माझी दो- आमच्या दोघींची. ही विवीची पॅन्ट, ही माझी.
कशाचे आहे?
हो.
स्पोर्टचे आहे का?
हे विवीचं, हे माझं आणि माझं कुठे गेलं?
हम्म हम्म
आणि हे विवीचं.
हम्म घालायला लय छान, लय भारी घेतले. आवडले का तुम्हाला?
हा.
हम्म? चला बरं घालून दाखवा. हम्म?
हम्म.
चला बरं चेंज करा बरं, कशी येते कोणाला पाहू. मी तुला येते का घालता?
हम्म. हा.
हां हां घाला मग, आपण नंतर बनवू. हा विवेक घातले कपडे?
हम्म. हा.
अरे तू दाखव बरं काय दिसतात.
हा.
अय्य, निघाले का शाळेत?
हा.
हां शाळेत निघाले?
हा.
आले का बरोबर? विवेक आवडले का तुला? कोण शाळेत जायचं तुला?
हम्म.
कोणत्या शाळेत जायचं?
आरुडीचा.
आरू दिदीच्या. पहिल्यांदा शाळेत चालली ना आरू दिदीच्या? छान छान. आवडले का तुला?
हम्म.
हम्म? अरे तुला?
हा.
हां
हा.
विवी तुझा अजून एक ड्रेस आहे ना, स्पोर्टचा ड्रेस कुठे तुला?
हम्म. हं?
स्पोर्टचा ड्रेस
तिथं.
तू घालायच नाही का? का बरं?
नाही.
तू घालून दाखव ना. हम्म? कसं दिसतं बघ मला. घालते का आता लगेच?
हा.
शाळेत गेला घाल ना. हां ना का शाळेत गेला घालायचं?
हम्म.
शाळेत जाताना घालायचं का आत्ता घालून पाहिजे?
शाळेत गेलो.
आता नाही पाहिजे घालून? हां
हा.
घालायचं आता? बरं बरं चल घालून पाय दाखव.
हम्म.
अयो ड्रेस घातला का?
हा.
हे कोणता आहे?
पिटीचा.
पिटीचा?
हा.
अयो तू शाळेत जायला लागली का?
हा.
हां कोणत्या शाळेत जाते?
हा. आरुडीचा.
नाव काय शाळेत? दाखव फिरून माग माग ना नाव दाखव शाळेचं, मागून नाव आहे. इकडे मागं सारखं इकडे इकडे इकडे. हा या शाळेत जाते होय. आरू दिदी कुठे?
इथं.
तिला बोल. आरू
काय?
तू तू घातला का?
हा.
इकडे लगेच नाही आलं शाळेत?
हा.
लगेच?
नाही.
मग
शाळा.
हा का? दप्तर कुठे? दप्तर लावून दाखव बरं कशी दिसते शाळेत जाताना. लय तयारी केली शाळेत जायची. हम्म किती तारखेला उघडे शाळा?
सोळा.
सोळा जूनला.
हा.
अय्यो बीबी तू घेतलं का दप्तर? तू निघाली शाळेत ना? फिरा बरं. मस्त. आता निघा मग शाळेत. चालली का? हां चालली शाळेत? निघा मग, चला आता.
Bye bye.
आता आता काढून ठेवा.
हा.
आणि आता मग कधी घालायचं डायरेक्ट?
शाळा उघडली.
हम्म शाळा उघडल्यावर घालायची. हम्म हम्म चला.
हा. चला.